घडीत चांगली पडली.
बरं, गेल्या वर्षी टेम्परेचर जादा होतं, त्यामुळं आपल्या भागामध्ये, मिरज पूर्व भागामध्ये किंवा सगळीकडंच घडच पडली नव्हती बागासनी 2024-25ला, बरोबर?
होय. नाही आपलं ते. हां.
मग तुमच्या बागेमध्ये बरोबर उलटं झालं. दरवर्षी पडत नव्हती, पण गेल्या वर्षी 2024-25ला माल चांगला लागला.
पडले. चांगला लागला.
हां, टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं रिबुस्टरची कमाली.
हो. हां.
आणि फळ छाटणीला काय काय वापरलं?
फळ चटणीला घड पडूपर्यंत काय एवढं व्यवस्था केलं नव्हतं. घड पडल्यानंतर ना शेंडा वाढत नाही आमच्यात, मेन प्रॉब्लेम.
बर.
कॅनोपी होत नाही.
बर.
त्यासाठी पहिला 20व्या 20-22व्या दिवशी सॉलमेटची आळवणी करून घेतली परत.
अच्छा.
वर जरा शेंड्याला फरक पडला, वरनं सुप्रीमो आणि कॅल्शियमचा स्प्रे दिला एक.
हां.
कॅनोपी जवळजवळ आली, दरवर्षीपेक्षा जास्त झाली.
हां. हां.
परत मग माल मोठा झाल्यानंतर ना रिबुस्टर आणि सॉलमेटची परत एक आळवणी घेतली.
जमीनमधनं परत एकदा सोडलं.
परत एकदा आळवणी घेतली.
साधारणपणे किती वेळा दिवस सोडलं होतं ते?
ते मनी सेटिंग झाल्यानंतर ना 50-52ला.
50-52 दिवस. हां.
हां. मग अर्धा लिटर खालनं दिलं होतं आणि अर्धा लिटर स्प्रेमधनं दिलं.
हां. अच्छा, वरनं स्प्रे पण रिबुस्टरचा घेतला होता.
रिबुस्टरचा घेतला.
हां.
तेवढ्यावरच माल आमचा शेवटपर्यंत मम्मी झाला नाही.
हां.
वजनदार माल निघाला.
माल कसा होता?
माल एक नंबर झाला ह्या वर्षी.
बर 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 बर.
10 ते 12 टन माल निघाला. दरवर्षी 7-8 टन 7-8 टन एवढंच निघत होतं.
हो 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 हो.
शेवटला अनेक 50 झाडं व्यापाऱ्यांनी नेलं नव्हतं.
हां.
एक 20 दिवस माल तसं पडला, 20, 30, 25 दिवस. शेवटी आम्ही बेदाण्याला कातरून टाकलं, त्याचे पैसे दिले होते त्यांना.
हां.
ते पण माल मम्मी झाला ना, हाय तसंच राहिला शेवटपर्यंत.
Best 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 best.
तुम्ही 3 वेळा सांगितलेलं, 90 दिवसाला एकदा, 10 110ला एकदा सॉल्मेट आणि रिव्हर्ट वापरायला.
हां. हां.
मी 2च वेळा वापरलेलं, तेवढं मला रिझल्ट वाटलं.
ओके.
आता परत वापरताना यावर्षी पूर्ण शेड्यूल वापरणार.
अच्छा अच्छा. म्हणजे द्राक्ष बागेला एकंदरीत Alviron ऑर्गॅनिकच्या प्रोडक्टचा अतिशय चांगला रिझल्ट तुम्हाला या ठिकाणी आलेला आहे.
हो, आलेला आहे.
ओके. म्हणजे दरवर्षी बघितलं तर तुम्ही लोक बागा काढाल ती, तुम्ही सुद्धा एक प्लॉट काढला होता, पण ही टेक्नॉलॉजी हे पण काढायची होती, पण ही टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं 12 टन माल गेल्या वर्षी निघाला आहे.
पण काढायची होती. हो. हां. हो.
आणि गेल्या वर्षी सगळ्यात लोकांचा प्रॉब्लेम काय होता तर लोक म्हणत होती माझा 2000 फीट निघणार, पण निघणार 1000-1200 फीट, ॲव्हरेज घटत होतं, माल दिसत होता पण ॲव्हरेज वजन येत नव्हतं.
अवरेज घटला. हो.
तर तुम्हाला कसा अनुभव आला?
आमचा काय माल घटला नाही.
बर.
आम्ही जेवढं धरलेलं, दरवर्षी आम्हाला 7-8 टनाच्या वर कधी गेलोच नाही.
हां.
माल पडणार नाही, म्हणजे ह्याच्यात जाणार त्याच्यात जाणार.
हां. हां.
यावर्षी चांगला आला, 12 टनापर्यंत माल निघाला.
आणि त्याच्या अगोदर 1-2 वर्ष बागा पण फेल गेली ना तुमची?
खायला गेलते. होय.
Okay okay okay.
आणि 2 वर्ष झालं शेणखत नाही महत्वाचं खाली.
हां हां.
दरवर्षी सगळेजण घालतात, आम्ही बाग पैकीनं काढायचा म्हणून शेणखत घातलं नाही.
हां. हां.
ह्या वर्षी घालून घेतलं शेणखत.
पैसे झाल्यावर <laughs> माल कसा दिला?
पैसे झाल्यावर. <laughs> आता ते 200 रुपयानं दिलं.
अच्छा अच्छा. अतिशय चांगलं, अतिशय छान.
आणि आता खड चटणीला करताना मग लोक फॉस्फरिक ॲसिड सोडा, युरिया सोडा, फ्रूट सोडा.
हां. हां.
मी काही सोडलं नाही. डायरेक्ट कॅनलचं पाणी आलं तर फुल पाणी सोडून छाटणी मारून घेतल्या.
हां.
एवढ्यावर आले.